आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डी सी पाटील यांच्या प्रेशर कुकर चिन्हाचा शुभारंभ. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार डी सी पाटील यांचा शिरोळ विधानसभा यांच्या वतीने प्रेशर कुकर चिन्हाचा प्रचार शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश कमिटी सदस्य विश्वजित कांबळे, शिरोळ तालुका अध्यक्ष संदीप कांबळे, युवा आघाडी तालुका अध्यक्ष माननीय महेंद्र कांबळे, शिरोळ तालुका निरीक्षक भीमराव तांबे, किरण कांबळे, माननीय गौतम कांबळे, लक्ष्मण कांबळे आदी पदाधिकारी व शिरोळ तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.